कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांचं भुवया उंचावणारं वक्तव्य आता समोर आलेलं. क्रीडा आणि अल्पसंख्याक खात्याचं बरं होतं, त्रास नव्हता, आता कृषी खात्याचा त्रास आहे असं दत्तात्रय भरणे यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यानंतर दत्तात्रय भरणेंनी लगेचच सारवासारव केल्याचं दिसून आलं. कृषी खातं त्रास नाही, ही तर जबाबदारी असल्याचं भरणे म्हणाले. तर 2 आठवड्यांपूर्वीच भरणेंनी कृषी खात्याचा पदभार स्वीकारलाय.
पळावं लागते, थोडं फिरावं लागते. कृषीचा आपल्या क्रीडाचा आणि त्या अल्पसंख्याक थोडं बरं होतं, लय त्रास होता, पण आता त्रास तर घ्यावाच लागेल. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, आपले सर्वांचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि या सर्वांच्या सहकार्यामुळे आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खूप मोठी जबाबदारी दिली. तर निश्चित प्रकारे या जबाबदारीच्या बाबतीमध्ये तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्हाला लोकांना जेवढं मला सहकार्य करता येईल, त्यामुळे आता काही गोष्टीमध्ये तुम्ही मला समजून घ्या, काही गोष्टीमध्ये मला तुम्ही सांभाळून घ्या, फक्त कुठं वाईट किंवा दुःखी किंवा हे होऊ नका. हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपल्या सर्वांना सांगतोय.
तर कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांचं हे वक्तव्य सध्या समोर आलेलं आहे. त्यांनी पूर्वी वक्तव्य केलं की कृषी खात्याचा त्रास आहे आणि नंतरच आपल्या वक्तव्याची त्यांनी सारवासारव केली.